राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी आज महाराष्ट्राचं बजेट विधानसभेत सादर केलं. या अर्थसंकल्पाबद्दल एकच उत्सुकता होती, ती म्हणजे लाडक्या बहिणींना त्यांचा पंधराशे रुपयाचा हप्ता वाढवून एकवीसशे रुपये दरमहा मिळणार का, हा एकच उत्सुकता होता. बाकी नेहमीचे विषय आहेत. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना आहे का, तो एक शेतकऱ्यांसाठी उत्सुकतेचा विषय होता. परंतु या आघाडीवर सरकारने लाडक्या बहिणींची निराशा केली आहे असं दिसतंय. म्हणजे आज अर्थमंत्र्यांनी ज्या घोषणा केल्या त्यात लाडक्या बहिणी कुठे, त्यांना एकवीसशे रुपयाचा कुठेही उल्लेख नाही, कुठे त्यांचं मोठं लक्ष लागून होतं की आता आता एकवीसशे रुपये हप्ता दरमहा मिळत होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीने महायुतीच्या नेत्यांनी जाहीर सांग जाहीर केलं होतं की आम्ही वाढवून देऊ. त्या एका घोषणेवर लाडक्या बहिणींनी महायुतीला भरभरून मतं दिली. म्हणजे महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलं, त्यात मोठा वाटा या लाडक्या बहिणींचा आहे आणि ते महायुतीचे नेतेही कबूल करतात. अजितदादांनी त्या सुरुवातीलाच सांगितलं की आम्ही लाडक्या बहिणीमुळे धन्य झालो, धन्य झालो, पण हप्त्याचं काय, वाढलेला हप्ता, सारी सो सारी सोंग येतात पण पैशाचं सोंग येत नाही. मग तो सामान्य माणूस असो की सरकार असो, पैशाची सोंग कोणालाही येत नाही. तेच आजच्या घटनेवरून दिसतंय. म्हणजे अजितदादांनी लाडक्या बहिणींचा विषय मांडताना त्यांनी सांगितलं की आम्ही आतापर्यंत म्हणजे जुलैमध्ये ही लाड मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्यात आली, जुलैपासून, जुलै दोन हजार चोवीस तेव्हापासून हे मीटर सुरू झालं. दरमहा एकवीसशे रुपये महिना आला, एक तारीख आली की सरकारला एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीसाठी वेगळे जमा करावा लागत होते बँकेत थेट. आणि या बहिणी थोड्या थोडक्या नव्हत्या, थोड्या थोडक्या नाहीत, अडीच कोटी लाडक्या बहिणी आहेत, अडीच कोटी. अजितदादांनी सांगितलं की आम्ही आतापर्यंत तेहतीस हजार कोटी रुपये खर्च केले आहेत या लाडक्या बहिणी योजनेसाठी.
म्हणजे लाडक्या बहिणींना या आतापर्यंत तेहतीस हजार कोटी रुपये मिळाले आणि आता पुन्हा सरकारने ही योजना पुढे चालवायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली आहे. म्हणजे हेही नसं थोडकं, ठीक आहे, वाढीव हप्ता तर नाही, नाही तर नाही, पण ते आहे ते हप्ते चालू राहणार आहेत. एकवीसशे रुपये दरमहा. वाढीव हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना आणखी काही वाट पाहावं लागणार आहे. असं होऊ शकते पुढच्या वर्षी बजेटमध्ये येईल, पण सध्या तरी त्यांना त्यांच्या नशिबी वाट पाहणं आलेलं आहे. मराठीत एक म्हण आहे, गरज सरू आणि वैद्य मरो. तसंच लाडक्या बहिणीबद्दल झालेलं आहे दिसत आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांचा उपयोग होता, त्या हिशोबाने सरकारने जाहीर केलं होतं आम्ही हप्ता वाढवून देऊ, परंतु ते शक्यच नव्हतं, त्यामुळे ते झालंच नाही. पण विरोधकांना या निमित्ताने आयतं हत्यार मिळालेलं आहे. हाच विषय नाही, अनेक विषय विषय आहे की सामान्य माणसाची या बजेटने निराशा केलेली दिसते. त्या सर्वात मोठा फॅक्टर म्हणजे शेतकरी. शेतकरी कर्जमाफी हा एक महत्वाचा विषय होता. तो विषय तो मुद्दा सरकार विसरलेला दिसतो. तर ठीक आहे, जे मिळतंय ते गोड म्हणावं लागेल असं दिसतंय, परंतु लोकानुनय योजना हा एक महत्वाचा फॅक्टर हल्ली राजकारणात पुढे येतोय. म्हणजे दिल्लीमध्ये भाजपचं सरकार आलं सत्तावीस वर्षानंतर, त्यासाठी लाडक्या बहिणी त्यांना भाजपला कामात आल्या. तिथे भाजपने जाहीर केलं आहे की मग दरमहा लाडक्या बहिणींना पंचवीसशे कोटी रुपये पंचवीसशे रुपये देऊ दरमहा. आता ठीक आहे, पण हे कुठपर्यंत आणि किती दूरपर्यंत हे पैशाची सोंग येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक वेळा म्हटले की यांना मोदींच्या भाषेत या गोष्टी म्हणजे रेवड्या आहेत. ते म्हणतात, ते म्हणाले रेवड्या वाटू नका. ते दिल्लीचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री म्हणा अरविंद केजरीवाल, या रेवड्या वाटूनच सत्तेत आले. दहा वर्षे ते दिल्लीचे मुख्यमंत्री होते. ते रेवड्या वाटूनच हे फुटत ते फुकट, हे फुकट, बस प्रवास फुकट वगैरे फुकट. तरी राजकीय पक्ष सुधारायला तयार आहेत अशातला भाग नाही.
हा बजेटमधला जो पैसा असतो सरकारी तिजोरीतला, तो जनतेचाच पैसा असतो. तो कसा वापरायचा, तो किती चलाखीने वापरायचा आणि त्याचा अधिकाधिक लोकांपर्यंत कसा फायदा होईल, गरजूंना कसा फायदा होईल, ते पाहणं महत्वाचं असते. सरकार ते पाहतंय का? आजचं बजेट पाहून तुम्हीच ठरवा काय वाटते तुम्हाला, कॉमेंट करा. नमस्कार.